नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आता काहीच दिवस उरलेले आहेत, 2024 हे वर्ष संपणार आहे आणि 2025 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे आनंदाचे जावो. तर पाहता पाहता 2024 हे वर्ष संपत आलेले आहे आणि 2025 हे नवीन वर्ष काही दिवसातच सुरू होणार आहे. त्यापूर्वी बघा, आपण कॅलेंडर आपल्या घरामध्ये अवश्य घेऊन येत असतो, कारण नवीन वर्ष सुरू झालं की कॅलेंडर हा आपण आणत असतो. परंतु आपण कॅलेंडर आणल्यानंतर तो कोणत्या दिशेला लावायचा आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण कोणत्याही दिशेला कॅलेंडर जर आपण लावला चुकीच्या दिशेला तर त्याचे परिणाम आपल्याला वाईट पाहायला मिळतात. म्हणून कॅलेंडर आपण कोणत्या दिशेला लावायचा आहे, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जुना कॅलेंडर आहे तर तो आपण काढायचा आहे का ठेवायचा आहे, तो कुठे ठेवायचा आहे, तसेच कॅलेंडर घेता वेळेस तो कोणत्या कलरचा घ्यायचा आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर मंडळी, नवीन वर्ष सुरू झाले तर प्रत्येकजण आपल्या घरी नवीन कॅलेंडर लावतो. वास्तुशास्त्रानुसार जर कॅलेंडरची दिशा योग्य असेल तर आपल्या घरामध्ये बरकत होते. उलट जर कॅलेंडरची दिशा चुकीची असल्यास आपल्या घरामध्ये विविध बाधा समस्या ह्या निर्माण होत असतात. त्यामुळे आपल्या अनेकदा मानसिक त्रासाला देखील आपल्याला सामोरे जावे लागते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही नवीन कॅलेंडर घरामध्ये आणलेले असेल तर गेल्या वर्षीचे म्हणजे जे काही जुने कॅलेंडर आपल्याकडे आहे तर काही जण ते तसंच ठेवतात आणि त्याच्यावरती दुसरा कॅलेंडर लावत असतात, परंतु हे चुकीचे आहे. त्वरित तो कॅलेंडर आहे जो अगोदरचा जुना कॅलेंडर आहे तर तो काढून टाकायचा आहे. जुने कॅलेंडर घरामध्ये असणे हे आपल्यासाठी हानिकारक आहे आणि त्यामुळे देखील वास्तुदोष आपल्या घरामध्ये निर्माण होत असतो. म्हणून जुना कॅलेंडर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये असेल तर तो त्वरित गुंडाळून तुम्ही ठेवू शकता किंवा कचऱ्यामध्ये टाकला तरी देखील चालेल, परंतु चुकूनही तो जुना कॅलेंडर आहे तर तो तसाच ठेवायचा नाही, तो त्वरित काढून टाकायचा आहे किंवा रद्दीमध्ये देऊन टाकायचा आहे, कारण यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि वास्तुदोष निर्माण झाला का घरामध्ये सतत काही ना काही अडचणी समस्या हे आपल्याला येत असतात आणि यासाठीच आपल्याला हा कॅलेंडर आहे तर तो काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपण जेव्हा नवीन कॅलेंडर घेऊन येतो तर तो आणल्यानंतर तो कोणत्या दिशेला लावायचा आहे तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. कॅलेंडर विकत घेतल्यानंतर भिंतीवर कोणत्या दिशेला लावावे याबद्दल अनेकांना शंका त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतात, परंतु बघा, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, उत्तर या चार प्रमुख दिशा आहेत. म्हणून कॅलेंडर लावताना या सर्व दिशांचा विचार करणे गरजेचे आहे.
दक्षिण दिशा ही मृत्यूची दिशा अशी मानली जाते. या दिशा जास्त खास पद्धतीने यमदेवतेच्या दिशा मानल्या जातात. म्हणून नवीन कॅलेंडर विकत घेतल्यानंतर चुकूनही तुम्ही दक्षिण दिशेला लावायचं नाही. त्यामुळे घरातील प्रमुख व्यक्तीच्या जीवाला, शरीराला व आरोग्याला भविष्यात भीती असते. जर हे कॅलेंडर दक्षिण दिशेला लावल्यामुळे घरातील प्रमुख व्यक्ती सारखी सारखी आजारी पडते आणि त्याचबरोबर घराच्या प्रगतीमध्ये अडचणी निर्माण होतात. त्यामुळे अनेक संकटेसुद्धा आपल्यावरती येत असतात. दक्षिण दिशा ही थांबवण्याची दिशा आहे, म्हणूनच दक्षिण दिशेला चुकूनही कॅलेंडर लावायचं नाही. कॅलेंडर आणि घड्याळसुद्धा जर आपण घेतलं तर तो दक्षिण दिशेला चुकूनही तुम्ही लावू नका. यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे हे येत असतात. दक्षिण दिशा नेहमी टाळा. दक्षिण दिशेला कोणतंच म्हणजे कॅलेंडर असू दे, घड्याळ असू दे, चुकूनही लावायचं नाही. कॅलेंडर हे प्रामुख्याने आपण तीन दिशांना नक्कीच लावू शकता, उत्तर, पश्चिम आणि पूर्व. प्रत्येक दिशांचे आपले वेगवेगळे फायदे आहेत. या तिन्ही दिशांचे काय महत्त्व आहे हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. या तीन दिशा आहेत, तर ह्या तीन दिशांना जर आपण कॅलेंडर लावलं तर त्याचे आपल्याला कोणते फायदे होतात हे देखील आपण थोडक्यात पाहूया. कॅलेंडर दिनदर्शिका लावणे अत्यंत शुभ मानले जातात. म्हणजे यामुळे करिअरमध्ये प्रगती होते. तुमचे जे काही करिअर आहे, नोकरी आहे किंवा उद्योगधंदा आहे, यामुळे प्रचंड याच्यामध्ये प्रगती होते आणि संपूर्ण वर्षभर नोकरीच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या येत नाहीत. पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि म्हणून जर तुम्ही लीडरशिपमध्ये असा, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये नेतृत्व करायचे आहे तर अशा वेळी पूर्व दिशेला कॅलेंडर लावावे. दुसरी गोष्ट, त्यांना भरपूर पैसा कमवायचा आहे अशा लोकांसाठी उत्तर दिशा अत्यंत शुभ मानली जाते. तर तुम्ही उत्तर दिशेच्या भिंतीवर लावले कॅलेंडर तरी देखील चालेल. त्यामुळे कुबेर देवता प्रसन्न होतात, कारण आपल्या घराचा आर्थिक स्थिती चांगली राहते. उत्तर दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावलं तर त्यामुळे कुबेर देवता प्रसन्न होतात, कारण कुबेराची दिशा उत्तर आहे. सोबतच आपल्या घराची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत बनते. अशा घरात राहणाऱ्या लोकांना प्रचंड धनलाभाचा योग निर्माण होत असतो. थोडक्यात धनप्राप्ती येत असते किंवा मिळत असते. थोडक्यात धनप्राप्ती जर करायची असेल तर, पैसा प्राप्त करायचा असेल तर अशा वेळी उत्तर दिशा ही सर्वात महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही कॅलेंडर त्या दिशेला नक्कीच लावू शकता. तुम्हाला जर जॉब असेल, नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन होत नसेल तर अशा वेळी पूर्व दिशेला कॅलेंडर लावणे अत्यंत शुभ मानले जातात. तुम्ही पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. कॅलेंडर पूर्व दिशेला ठेवल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग मोकळे होतात. या दिशेला लाल, गुलाबी, हिरवे कॅलेंडर लावणे खूपच शुभ मानले जाते, ज्यामुळे शुभ चिन्ह असतात. तसेच मंडळी, धन समृद्धी येण्यासाठी नदी, समुद्र, धबधबे, लग्न इत्यादीचे चित्र असलेले कॅलेंडर उत्तर दिशेला लावावे, ज्यामध्ये हिरवा, निळा, आकाशी आणि पांढरा रंग जास्त वापरला गेला असतो. पश्चिम दिशेला सोनेरी किंवा राखाडी किंवा पांढऱ्या रंगाचे कॅलेंडर ठेवल्याने सुख समृद्धी वाढते आणि ते येथे ठेवल्याने घरात सुख शांती नांदते. तुम्ही तुमच्या घरात लावलेल्या कॅलेंडरमध्ये रक्ताने माखलेले युद्धाची दृश्ये, उजाड दृश्ये, कोरडी झाडे आणि निराशजनक दृश्य किंवा मांसाहारी प्राण्यांचे चित्र हे चुकूनही नसावेत. हे वास्तूमध्ये अयोग्य मानले जाते. म्हणजे जुन्या कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर चुकूनही लावायचं नाही. असे केल्याने घरात नकारात्मकता येते. इतकंच नाही तर घरातून जुने कॅलेंडर काढून टाकले नाही तर घरातील सदस्यांच्या प्रगतीच्या मार्गात अडथळे निर्माण होत असतात. तुम्ही जेव्हा कॅलेंडर लावता त्यावेळी काही वास्तू टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे कॅलेंडर आपण कुठे लावायचं आहे हे देखील आपण थोडक्यात पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण अगोदर पाहिलेलंच आहे की कॅलेंडर कोणत्या दिशेने लावायचं आहे. तर बघा, कॅलेंडर लावता वेळेस आपल्याला तीन दिशा सर्वात महत्त्वाच्या आहेत. फक्त आपल्याला पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला कॅलेंडर लावायचा आहे. फक्त तुम्ही दक्षिण दिशेला कॅलेंडर चुकूनही लावायचं नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कॅलेंडर जो जुना कॅलेंडर आहे तर तो त्वरित काढून टाकायचा आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तसेच कॅलेंडरवरती कॅलेंडर हा कोणत्या कलरचा घ्यायचा आहे, त्याच्यावरती कोणते चित्र नको आहेत हे देखील माहिती आपण थोडक्यात जाणून घेतलेली आहे. तर आता आपण पाहू की कॅलेंडर आपण आणल्यानंतर तो घरामध्ये कुठे लावायचा आहे. तर कॅलेंडर जेव्हा आपण आणतो त्यावेळेस कॅलेंडर हा कधीही दरवाजाच्या पुढे किंवा मागे टांगू नये. तर काही जणांचं कसं रूम वगैरे असतात तर जागा वगैरे अवेलेबल नसते, त्यामुळे ते दरवाजाच्या पाठीमागे किंवा पुढे कॅलेंडर लावत असतात. परंतु यामुळे त्यांना अनेक समस्या या निर्माण होत असतात. घरामध्ये तणावाचे वातावरण हे निर्माण होत असतात आणि चुकूनही आपण कॅलेंडर आपल्या दरवाजाच्या पाठीमागे किंवा पुढे चुकूनही लावायचे नाही. तसेच बघा, कॅलेंडर जेव्हा आपण पाहत असतो, कॅलेंडरमधील तारीख, वार जेव्हा आपण पाहत असतो तेव्हा आपले तोंड उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला झालं पाहिजे. अशा पद्धतीनेच आपण उभं राहायचं आहे. तर अशा प्रकारे जेव्हा आपण नवीन कॅलेंडर आणतो त्यावेळेस आपण कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचा आहे, कॅलेंडरचा कलर कोणता आहे, तसेच कॅलेंडर लावता वेळेस आपण आपलं तोंड हे कुठल्या दिशेला हवे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. कारण बघा, कॅलेंडरमधील हे जर नियम आहेत तर ते आपण त्याचं पालन केलं नाही तर आपल्याला भरपूर समस्यांना सामोरे जावे लागेल. आर्थिक अडचणी, समस्या या आपल्या जीवनामध्ये उद्भवतील. म्हणून आपण हे नियम आहेत तर त्या नियमांचं पालन करायचं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.